मी तुम्हाला 5 प्रकारच्या लाट्या करायच्या आणि पोळी कशी फुगते तर चला शिकवणार आहे. तर नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी मस्त असे लाट्या बनवून घेतल्या, पीठ मळून घेतलं होतं अर्धा घंटा अगोदर आणि नंतर मी असे लाट्या अशा गोळे बनवून घेतले. नंतर मी अशा मस्त पेढ्यासारख्या गोळ्या बनवून घेतल्या आणि आता मी ही पहिली स्टेप दाखवत आहे तुम्हाला लाटी बनवण्याची. तर लाटी अशी गोल बनवून घ्यायची आणि पिठामध्ये बुडवायची आणि मस्त अशी छोट्या आकाराची छोटी पोळी लाटून घ्यायची. नंतर मी याला मस्त असं तेल लावून घेते आणि तेल लावल्यानंतर थोडंसं पीठ भुरभुरायचं वरतून आणि मस्त असं दुमडून घ्यायचं आणि चौकोनी त्रिकोणी आकाराची ही लाटी तयार झाली आहे. तर अशी ही मी लाटी बनवून घेतली. तर आता दुसरी पद्धत बघा. तर दुसरी पद्धत अशी आहे, तर मस्त असं पिठामध्ये बुडवायची आणि मस्त असं लांब साईडला असं लांब अशी पोळी लाटून घ्यायची, केळीच्या पानासारखी ही पोळी लाटून घ्यायची आणि मस्त असं मधातून याला असे 3 भाग करायचे हाताने आणि मस्त असं तेल लावून घ्यायचं तिन्ही साईडला आणि थोडंसं पीठ टाकायचं दोन्ही साईडला आणि अशी मी जशी दाखवते तशी दुमडून घ्यायची. तर खूप मस्त असे लाट्या तयार केल्या ना, खूप छान पोळ्या पण भाजतात आणि फुगतात पण खूप छान आणि जास्त वेळ टिकतात आणि नरम पण राहतात. तर मी ही तिसरी पद्धत दाखवते. तर तिसरी पद्धत अशी आहे की अशी मस्त असे दोन्हीकडून मस्त असं हे गोल करायचं हाताने आणि मस्त असं थोपटून घ्यायचं. तर ही बघा 2-3 प्रकारच्या लाट्या दाखवल्या मी. तर अशा बनवायच्या. नंतर चौथी पद्धत. तर चौथी पद्धत अशी आहे की आता या लाटीमध्ये उंडा भरायचा. तर असं हे पहिल्या काळातल्या बाया अशाच लाट्या बनवत होत्या. तर आता खूप सोपी पद्धत आहे. तर पहिले सर्व अशाच बनवत होत्या. तर असं मस्त उंडा घालायचा, याने पण खूप छान अशी पोळी फुगते, खूप मस्त होते. तर पहिल्या आमची आजी म्हणायची असा जास्त उंडा घातला ना की खूप पोळी जास्त वेळ टिकते आणि खूप छान फुगते. तर मस्त असं मी पाचवी लाटी घेतली. तर मी ही 5 नंबरची लाटी आहे ना, तर मी मस्त असे या पाचव्या लाटीला 8 लेअर असते, 8 लेअरची रोटी असं म्हणतात, म्हणजे 8 लेअरची रोटी होते अशी ही लाटी जर बनवली तर. तर मस्त असे ही पोळी अशी मस्त लाटून घेतली मी.
आता याला मस्त असं पूर्ण साईडला पोळीला तेल लावून घेतलं मी. नंतर दोन्ही साईडला असं दुमडून घ्यायचं. तर खूप मस्त अशी 8 लेअरची पोळी तयार होते अशी जर लाटी बनवली तर, आणि खूप छान सॉफ्ट बनते. तर दोन्ही साईडला दुमडायचं, तेल लावायचं, परत या दोन्ही साईडला दुमडायचं आणि असं दुमडून मस्त थोडं थोडं पीठ भरभरून मस्त अशी ही चौकोनी लाटी तयार करून घ्यायची. तर मी अशा सर्व लाट्या तयार करून घेतल्या. तर तुम्हाला मी पोळी लाटवून दाखवते आणि फुगवून पण दाखवते. तर मस्त अशी मी पतली पोळी ही लाटून घेते. तर मी मस्त असा तवा तापवून घेतला छान. तर मी खूप हे तवा घासला मात्र काळं काय जातच नाही, ते गरम हो हो हे काळंच होतं साईडने तवा. तर मी आता मस्त अशी ही पोळी तयार करून घेतली. तर बघा अशा मस्त अशा पोळ्या फुगल्या होत्या, खूप छान अशा सॉफ्ट अशा मऊ मऊ लुसलुशीत झाल्या होत्या. तर खूप छान लागतात ह्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.